आज आपण बनवणार आहोत काळा मसाला, तो पण 2 किलोच्या प्रमाणे बनवणार आहोत. आणि त्यात आपण कच्चा कांदा म्हणजे वाळवून नाही टाकणार आपण, ओला कांदा तेलात तळून तो कसा टाकायचा तो पण बघणार आहोत. चला आपण 2 किलोच्या प्रमाणे काळा मसाला, आणि तो पण वर्षभर, वर्ष ते 1.5 वर्ष चांगला टिकला जातो, ते पाहूया आपण.
ही लवंगी मिरची, शंकेश्वर मिरची आणि कश्मीरी मिरची हे तिन्ही मिळून 2 किलो घेतलेली. खोबरं घेतले अर्धा किलो, अर्धा किलो धने आहेत, लसूण आहे पाव किलो, म्हणजे सोलून लसूण पाव किलो झालेलं आहे. तीळ आहेत पाव किलो, 50 ग्रॅम जिरे आहेत आणि 50 ग्रॅम खसखस आहे. बडीसोप 20 ग्रॅम, काळे मिरे 20 ग्रॅम, लवंग 20 ग्रॅम, नाकेश्वर 20 ग्रॅम, मसाला विलायची 30 ग्रॅम, शहाजिरा 20 ग्रॅम, हिरवी विलायची 20 ग्रॅम,
जावित्री 20 ग्रॅम,
दालचिनी 20 ग्रॅम, हिंग 20 ग्रॅम,
सुंठ 20 ग्रॅम
आणि मेथीदाणा 20 ग्रॅम, तमालपत्र 20 ग्रॅम आणि दगडफूल 20 ग्रॅम, अद्रक 20 ग्रॅम, हळकुंड 20 ग्रॅम, चक्रीफूल 20 ग्रॅम, रामपत्री 20 ग्रॅम, जायफळ 20 ग्रॅम, नाकेश्वर 20 ग्रॅम. कढई गरम झालेली आहे आपली, मोठी विलायची टाकून घेऊ. हे सेम आहेत भाजण्यासारखे, म्हणून हे पण ह्याच्यातच टाकून बारीक गॅस केलेला आहे, बारीक गॅसवर भाजून घ्यायचे, करपत नाहीत आणि चांगले भाजतात. थोडंसं तेल टाकून घेऊ. अर्धा चमचा पण तेल नाही वापरलं बघा मी. छान मंद गॅसवर भाजून घ्यायचं याला. आणि असं हलवत राहिलं ना ते साईड करपत नाही याची.
आता आपला हा मसाला भाजला, आपण हे काढून घेऊया आता.
आता याच्यात काळे मिरे, नाकेसर, लवंग आणि त्रिफळा हे तीन एकसारखे आहेत, त्यामुळे तिघांना एकत्रच भाजते मी. समान टाईम लागतो याला भाजायला. तेल बघा, हे पण बारीक गॅसवर छान असे हलवून घेऊन भाजायचे. असं सारखं हलवत राहिले की सर्व बाजूने एक समान भाजलं जातं. हे बघा, आपलं भाजत आले आता हे. छान सुवास सुटलेला आहे आता. गॅस बंद करते. जिरे, बडीसोप आणि शहाजिरे हे पण तिन्ही एकत्र भाजून घेऊ. उगं मी थोडं थोडंसं तेल टाकलेलं आहे तिथं, मग तेल जास्त वापरायची गरज नाही आपल्याला. हे बघा, थोडंसं उगं धार सोडल्यासारखं करते तेलाची. ह्याला पण छान असं हलवत राहायचं. भाजत आली आता. भाजत आली की असं छान वास सुटतो याचा मसाल्यांचा. विलायची, हलवून घ्यायची. हे बघा, भाजली आपली आता हे मेथी दाणे. ज्या ज्या मसाल्याला एकसारखा टाइम लागतो ते एकत्र करून भाजायचे. आता मेथीला मी तेल वापरलेलं नाहीये, कारण हे बघा त्याचंच थोडंसं पहिलं तेल होतं कढईला लागलेलं, तेवढ्या तेलात जरी भाजून निघते. कलर सोडला आता मेथीनं. चटचट आवाज येतोय का? रामपत्री ह्याला पण सिंगलच भाजून घेते मी, कारण ह्याच्या गाठी काढलेल्या नाहीत, त्याच्यामुळे सिंगलच भाजते. थोडंसं तेल टाकून एक सारखं हलवत राहायचं याला. याच्या अशा गाठी फोडल्या तरी चालतात, पण मी फोडलेल्या नाही आहेत. सुट्टा सुट्टा केला तरी पटकन होते. हे पाहायचं होतात लगेच ते. याला टाइम नाही लागत भाजायला, लगेच भाजलं. जावित्री, हे बघा थोडंसं तेल टाकायचं, उगाच त्या मसाल्याच्या अंगाला लागलं पाहिजे तेल. फार असं तळायची गरज नाही याला. भाजलं हे पण. सुंठ, सुंठला तेल थोडंसं जास्त टाकून, फार मोठी असेल तर फोडून घ्यायची, बारीक होती म्हणून मी याला काय फोडून घेतलेली नाही. अखंड मोठी जर असेल तर त्याला फोडून घ्यायची. फार तेल वापरलं ना तर डंकवाले जे असतात ते त्यांना थोडा त्रास होतो, पटकन वाटले जात नाहीत, त्यामुळे तेलाचं प्रमाण कमी करायचं जरा.
दालचिनी ह्याला पण तोडून घेतलेली, मोठे मोठे पीस असतात ते बारीक केले. त्याचं तेल राहिलेलं होतं त्याच तेलात भाजून घेतलं ह्याला. आता ह्याला पण घेऊया काढून. दगडफूल याला पण थोडंसंच तेल टाकून घ्यायचं. हे लगेच भाजलं जातं, काढून घेऊ याला. तीळ, आता तीळमध्ये आपल्याला तेल टाकायची गरज नाही आहे, कारण ह्याला तेल पहिला सुटलेलं सुटतं, जसं भाजेल तसं तेल सुटतं. तीळ आणि खसखस मी घरीच वाटून देणार आहे सोबत, कारण काय होतं खसखस एकदम बारीक असते त्यामुळे वाटली जात नाही पटकन त्या मसाल्यामध्ये. आणि ह्याला पण तेल सुटतं ना, त्याला पण सेपरेट वाटलं ना तर पटकन म्हणजे जसं जाडसरपणा राहत नाही याचा. त्याच्यामुळे मी ह्याला दोन्ही तीळ आणि खसखस घरीच वाटून देणार आहे आणि खोबरं, हे तीन जिन्नस मी घरीच वाटून देणार आहे. चांगलं चटचट आवाज येऊसपर्यंत भाजायचं तीळ. हे बघा आवाज यायला आता. त्याला पण काढून घेऊ. खसखस, लवंगचे टोपणं पडले त्याच्यामध्ये. खसखस पण पटकन होते, याला पण तेल टाकायची गरज नाही खसखसला पण. झाली बघा खसखस पण वाटून भाजून, सॉरी. आता आपण जायफळ घेऊया. हे फोडून घेतलेले जायफळ मी.
म्हणजे लवकर भाजतं एक सगळ्या बाजूनं. जायफळचं थोडंसं तेल राहिलेले त्याच्यातच खोबरं टाकून घेऊ. खोबरं किसून घेतात कोणी, पण मी कापूनच घेतलेले, कारण घरी वाटून देणार आहे ना, त्यामुळं खोबऱ्यात पण तेल टाकायची गरज नाही आहे, याला तेल सुटतं पहिलंच. छान लाल होस तर भाजायचं खोबरं सगळ्या बाजूने. छान भाजून झाले आपलं आता खोबरं, त्याला पण काढून घेऊ. आता ह्याच्यातच आपण हे हिंग भाज तळून घेऊया. मी हिंग तळून घेतले, लक्षात घ्या. हिंग ऑप्शनल आहे, कोणाकोणाला हिंग जर नसेल आवडत तर ना हिंग नाही टाकलं तरी चालतं. आता हे अद्रक आहे, ते अद्रक तळून घेऊया. अद्रक पण ऑप्शनल आहे, कोणाला आवडत असेल तरच टाकायचे अद्रक. मला अद्रक मसाल्यामध्ये आवडते, बरेच जण अद्रक टाकत नाहीत, पण अद्रक टाकून बघा थोडीशी, छान लागते. म्हणजे मसाल्याचा स्वादच वेगळा येतो. पण बारीक गॅसवर खूप असं ते पूर्ण असं त्याचं पाणी ड्राय झालं पाहिजे त्याचं अद्रक, एवढी तळायची. फक्त हे मसाल्यामध्ये ठेवायची नाही, साईडला ठेवायची. म्हणजे मसाले वाटून झाल्यानंतर डंकवाले वरनं टाकतात लसणाबरोबर. बघा कशी झाली. शक्यतो दिसत नसेल तुम्हाला, म्हणजे तळलेला हा कलर. हे बघा, आता याच्यातच हळद, ह्याच तेलात हळद तळून घेऊ. हळद पण फोडून घेतलेली आहे मी, म्हणजे सगळ्या बाजूनं तळली जाते म्हणून. तर जवळजवळ आपले सगळे मसाले तळत आलेले आहेत, म्हणजे तळून झालेले आहेत.
झाले आपली हळद तळून. आता ह्याच तेलात धने भाजून घेऊया. धने झाले आपले, काढून घेऊया धने पण. तमालपत्र थोडंसं तेल टाकून घेऊ याच्यावर पण. हे पान असल्यामुळे लवकर भाजले जातात. गॅस बंद करून घेऊ. हे गरम जी कढई आहे ना त्याच्यात पण हे पानं भाजून जातात, त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. हे बघा भाजायला लागले का ना बघा. झाले आपले तमालपत्र भाजून.
हा ओला कांदा 1.5 किलोचा अंदाज आहे. आता ह्या तेलात तळून घेऊया आपण. 2 किलो तेल टाकलेले आता हे, आणि गरम होऊ द्यायचं नाही तेल, थोडंसं कोमट झाले की टाकून ठेवायचं, कारण आपल्याला हा तेलात पूर्ण शिजवायचा कांदा. आता पूर्ण तेलामध्ये असा ब्राऊन कलर झाला पाहिजे, पूर्ण कडक झाला, गाळ होतंय असा पूर्ण, हलवून हलवून नाही का छान शिजवून घ्यायचा. हे बघा असा शिजतो चांगला. असं थोड्या थोड्या वेळानं हलवून घ्यायचं, खाली डागून म्हणून.
कलर यायला चालू झाले बघा आता कांद्याला हळूहळू. अजून 7-8 मिनिटात होऊन जाईल हा कांदा. ह्या स्टेपला सारखं हलवत राहायचं कांदा आता. हात बघा कसा यायला ते ह्याच्यात, सारखं साईडला.
हे साईडचं घे ना.
हे बघा ब्राऊन झालाय पूर्ण आपला कांदा आता हा. एक कसा झालाय बघा कांदा, एकदम गोल्डन कलर झालाय का ना. ह्या स्टेपला आता गॅस बंद करून घेऊया. एक मिनिट, एका हातात मोबाईल आहे आणि एका हातात हलवते, त्यामुळं 2 मिनिट गॅस बंद करून घेते पहिला. हे गरम तेलात थोडासा हलवून घेऊ थोड्या वेळ.
आता हा कांदा काढून घेऊन थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं वाटून घेऊया बारीक करून आणि तेलात मिक्स करायचा. एका मोठ्या परातीत काढून घेऊ हा कांदा आता. हा बघा असा झाला आता कांदा. आता ह्याला आपण थंड झाला की मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हा आता कांदा मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आपण हा तेलात मिक्स करून घेऊया. असा तेलात मिक्स झाला हा मसाल्यात टाकून घेऊ आता. तेल पण गार झालेले, हळूहळू मिक्स करून घेऊ आपण. हा थोडा थोडा मिक्स करून घेऊ. फॅन बंद करा, डोळ्यात. थोडा थोडा करून सगळा मीठ टाकून घेऊ कांदा. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आता असं. पूर्ण एकजीव करून घेऊ आता. हे बघा असं झाला एकजीव. हा थोडा थोडा घेऊन घेतलेला आहे, बघा कसा झाला. हो का? हा चांगला वर्ष दीड वर्ष टिकला जातो आता. अशा पद्धतीने एकदा मसाला करून पहा, छान होतो आणि टेस्टही छान होती आणि भाजीमध्ये वरण मसाले टाकायची काही गरज पडत नाही याच्यात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा मसाला कसा वाटला ते.